नगर तालुका आघाडीच्या वतीने काल नगरमध्ये भव्य मेळावा घेण्यात आला होता. यामध्ये नगर तालुक्यातील काँग्रेसचे नेते बाळासाहेब हराळ यांनी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विखे यांना पाठिंबा दिल्याचे जाहीर केल्यामुळे नगर तालुका काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये एकच गडबड उडाली होती. मात्र आज नगर तालुक्यातील काँग्रेसचे तालुकाध्यक्ष संपतराव म्हस्के यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. काँग्रेसमधील काही ठराविक व्यक्ती त्या मेळाव्यात उपस्थित होते आणि त्यांनी हे वक्तव्य केलं म्हणजे संपूर्ण नगर तालुक्यात ते वक्तव्य नसल्याचं संपतराव म्हस्के यांनी सांगितलं. आघाडी ही नगर तालुक्यात असून कोणतेही गट नसून नगर तालुक्यातून संग्राम जगताप यांना मतांची आघाडी देण्यासाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार असल्याचे नेत्यांनी सांगितले.
मी संपतराव म्हस्के, नगर तालुका काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष. काँग्रेस पक्षाचं अठ्ठ्याहत्तर सालापासून माझ्या कुटुंबामध्ये रुजलेली काँग्रेस आहे. माझे वडील जवळजवळ जिल्हा परिषदमध्ये बत्तीस वर्ष जिल्हा परिषदचे चेअरमन होते, सभापती होते. जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष ज्यावेळेस उदयाला आला इंदिरा गांधीच्या नेतृत्वाखाली, त्यावेळेस माझे वडील आणि जगन्नाथ पाटील दळवी हे दोनच जिल्ह्यामध्ये दोन पंजाच्या चिन्हावर हे दोन लोक निवडून आले. गेल्या अठ्ठ्याहत्तरपासून तर आज तगायतपर्यंत मी काँग्रेसमध्ये आमचं संपूर्ण कुटुंब, माझे वडील असन, मी असन, आज तगायतपर्यंत आम्ही काम करतो. आणि काँग्रेस पक्षाला आजपर्यंत लोकसभा असन, विधानसभा असन, ह्या निवडणुका ह्या सगळ्या पक्षाचं एक दिलाने काम आम्ही केलेलं आहे. पक्षाने आम्हाला जवळजवळ बत्तीस वर्षाची हे आमच्या कुटुंबाला सत्ता दिली. मला जिल्हा बँकेसारखं एक मोठं साडेसात वर्ष काँग्रेस पक्षाने संचालकपद दिलं. दोन वर्ष जिल्हा बँकेचं मी व्हाईस चेअरमनपदी पक्षाने मला संधी दिली. जे काही पक्षाने आमच्या कुटुंबाला तीस बत्तीस वर्षामध्ये दिले, त्यामुळं काँग्रेस ही नगर तालुक्यातली भक्कम एक संघ आहे. फक्त जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब हराळ हे काल त्या मेळाव्याला गेलेले आहेत. बाकीचे सर्व सदस्य पदाधिकारी हे एका जागेवर आहेत. आणि देशामध्ये दोन्ही पक्षाची, राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाची ही आघाडी असल्यामुळं आम्ही आघाडीचा धर्म नेहमी पाळत आलेलो होतो. उद्याच्याही निवडणुकीमध्ये दोन्ही पक्षाचे उमेदवार संग्राम भैया जगताप यांना उमेदवारी दोन्ही पक्षांनी घोषित केली आहे. त्या पक्षाच्या दोन्ही पक्षाचे सर्व पदाधिकारी आम्ही खंबीरपणे त्या ठिकाणी उभे राहणार आहे आणि या ठिकाणी संग्राम भैयाला निवडून आणण्याच्या असा आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी चंग बांधला आहे.
यावेळी काँग्रेस नगर तालुका अध्यक्ष संपत म्हस्के, उद्धव दुसुंगे, प्रताप शेळके, माधवराव लामखडे, दादा दरेकर, संतोष म्हस्के, शरद कोतकर, ज्ञानदेव दळवी, रोहितदास कर्डिले, शरद पवार, रमेश भामरे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. News reporter Sushil Thorat, S nine media, Ahmednagar.